आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहमदनगर शहरातील रामचंद्र खुंट ते गंज बाजार रस्त्याच्या कामाचा शुभारंभ उत्साहात संपन्न झालाय. अहमदनगर शहरात विकास कामे करत असताना 5 वर्षात कोरोना संकट आपल्यावर ओढावलं आणि सरकार बदलाबदलीमध्ये फार वेळ गेला. विकास कामे करत असताना अनेक अडचणी आल्या. मंजूर केलेल्या विकास कामांना स्थगिती दिली. मी सरकारमधील प्रतिनिधी असल्याने शहर विकासाला भरभरून निधी मंजूर करून आणला. आता ती कामे टप्प्याटप्प्यानं सुरू आहे. विकासाची कामं सुरू असल्यामुळे नागरिकांनाही त्याची प्रचिती येते. पण काही लोक आता मी मंजूर करून आणलेल्या कामाची माहिती घेऊन आंदोलन करणार आहे. त्यांना माहिती आहे की आता काम सुरू होणार आहे आणि त्याचं श्रेय आपण घेऊ. रामचंद्र खुंट ते कोठी चौक हा रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. मात्र कोविडच्या संकट काळात निधी उपलब्ध नसताना देखील कैलासवासी रसिक कोठारी यांनी या रस्त्याचे दर्जेदार काम करून दिलं. अजूनपर्यंत हा रस्ता मंजूर नाहीये. कोविड काळात निधी उपलब्ध होत नव्हता, तो सर्व निधी आरोग्यासाठी वळवला होता. तरी देखील विकासाची कामे सुरू राहावी याकरिता प्रयत्न केले. शहरातील रामचंद्र खुंट ते गंज बाजार या रस्त्यासाठी मोठा निधी उपलब्ध झाला होता. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे या रस्त्याचं काम मार्गी लागलं नाही. पण आता या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहमदनगर शहरातील रामचंद्र खुंट ते गंज बाजार तपकीर गल्ली येथे रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. यावेळी आमदार संग्राम जगताप, स्थायी समिती माजी सभापती अविनाश घुले, भा कुरेशी, दीपक अग्रवाल, कमलेश भंडारी, गुड्डू खताळ, सागर मुर्तडकर, गोपाल चांडक, किसन बंग, हरिकिसन बियानी, शिवकांत हेडा, गणेश बंग, हिनय पटेल, गौतम राका, दुल्लक पटेल, सत्यनारायण झंवर, सुभाष झंवर, मनोज बिहानी, राजेश हेडा, रामेश्वर लाहोटी, पारस बडजाते, शैलेश जाजू, बाळकृष्ण बंग, पवन बंग, विजय गांधी, सचिन झंवर, तुषार लड्डा, ललिता झंवर, चंदा बंग, सविता बिहानी, राजेंद्र सोनी, सुनील छाजेड, मनीषा हेडा, प्रियंका झंवर, दीपिका बंग आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप पुढे बोलताना म्हणाले, शहरातील विविध भागात रस्ता काँक्रिटीकरण करण्याची कामं सुरू झाली आहे. या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडतीये. नागरिकांच्या दळणवळणाचा प्रश्नही मार्गी लागतोय. आता लवकरच शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर ते माणिक चौक, कापड बाजार, सर्जेपुरा, पत्रकार चौकापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार असून विविध रस्त्यांसाठी 150 कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्यात. त्यामुळे ही कामं लवकरच सुरू होणार आहे.
तर शहराला जोडणारा तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू झालंय. आता निवडणूक आल्यात. शहरातील काही स्वयंघोषित पुढारी जनतेच्या सुखदुःखात कोविडच्या काळात दिसले नाही. मात्र जशा जत्रा आल्या की गावातील लोक 2 दिवस गावाकडे येत असतात, तशी ही मंडळी निवडणुकीच्या जत्रेत सामील होतील आणि दिशाभूल करतील. मात्र संकट काळामध्ये कधी दिसणार नाही. आम्ही लोक कोविड संकट काळात नगरकरांसोबत राहिलो. आरोग्याची सेवा देण्यासाठी जिल्ह्याचं ठिकाण नगर शहर असल्याने ग्रामीण भागातील रुग्ण येथे मोठ्या संख्येनं येत होते. त्यांना देखील मदत करण्याचं काम केलंय. सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत विकासाची कामे देखील उभी केली आहे. उपनगरात सुरू असलेल्या विकास कामांमुळे नागरी वसाहती झपाट्यानं वाढतायत. त्यामुळे नवनवीन बाजारपेठा निर्माण होतील आणि रोजगार निर्मिती देखील होईल. यासाठी आम्ही व्यापाऱ्यांना केंद्रबिंदू मानत काम करीत आहोत, असं आमदार जगताप यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना अविनाश घुले म्हणाले, प्रभाग 11चा नियोजनबद्ध विकास कामे मार्गी लावली असल्यामुळेच बहुतांश रस्त्याची कामं पूर्ण झाली आहे. उर्वरित रस्त्यांचीही कामं आता लवकरच पूर्ण होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. नगर शहरातील डीपी रस्त्यांचीही कामं मार्गी लागतायत. शहरात चांगलं काम उभं राहत असल्याने नागरिकही समाधान व्यक्त करतायत. आरोग्य, क्रीडा, चौक सुशोभीकरण, शिक्षण आदी विकासाची कामं सुरू आहे, असं घुले यांनी म्हटलंय. तर कमलेश भंडारी म्हणाले, नगर शहराच्या विकासासाठी आजपर्यंत जेवढा निधी आला नाही तेवढा निधी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून शहर विकासाला लाभलाय. रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता या मूलभूत प्रश्नांपासून त्यांनी काम सुरू केलंय. व्यापारी वर्ग महापालिकेकडे सर्व प्रकारचा कर भरत असतो. मात्र गेल्या 10 वर्षात तपकीर गल्लीतील रस्त्याचं काम प्रलंबित होतं. आमदार संग्राम जगताप यांच्याकडे मागणी केल्यानंतर या रस्त्याचं काम तात्काळ मार्गी लागलंय. ते नेहमीच व्यापाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावत असतात, असं भंडारी यांनी म्हटलंय.
मेन बाजारपेठ असलेला हा आमचा तपकीर गल्ली रहिवासी भाग, त्यात बरेच व्यापारी आहेत. 10 वर्षापासून हे प्रलंबित रोडचं काम आज केवळ 15 दिवसा अगोदर आमचे काही बंधू मनोज बेहानी वगैरे, मंगेश भैया यांनी थोडंसं आपल्या संग्राम भैयाकडे विनंती केली आणि संग्राम भैयांनी त्यावर त्वरित ॲक्शन घेऊन 15 दिवसात आमच्या या कार्यारंभ पूर्णत्वाला नेला. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज रोडच्या कामाला जे उद्घाटन होत आहे, तर काही लोक भैयांकडे गेले, त्यांना सांगितलं की ही अडचण आहे आणि बाजारपेठेत बरेच दिवसापासून आम्ही सुद्धा येतो जातो, खूप तकलीफ होतीये. आज मार्गी लागतोय काम, याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
त्याला लेट झालं त्याचे कारणं पण तशीच होती. मी कमलेश शेटला मागाशी सांगितलं की जे 10 कोटीमध्ये जे रस्ते भैया त्या टायमाला मंजूर होते, त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या होत्या त्या, म्हणजे गांधी साहेबाच्या टायमाला नाही की ते, तर त्याच्या वर्क ऑर्डर झाल्यामुळं हे रस्ते जोपर्यंत त्या वर्क ऑर्डर कॅन्सल होत नाहीत, म्हणजे त्या टायमाला 34,000 जर डांबर असेल तर तो 60,000च्या वर डांबराचा रेट झालता आणि रसिक कोठारी आपले ठेकेदार होते आणि तो जो तफावत झालता तर ते म्हणायचे मी रोड करायला तयार आहे, पण मला हा डिफरन्स जो फरक आहे तो मला मिळाला पाहिजे.
केलं नाही काम.
त्यांची पण रास्त मागणी होती, कारण आत्ताच्या ह्याच्यात त्यांना ते करणं परवडत नव्हतं. त्याच्यामुळे
परिसरामध्ये तपकीर गल्ली परिसरामध्ये रस्त्याचं कामाचं भूमिपूजन आज आपल्या सर्व प्रमुख मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज करण्यात आलं. तर त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं, कमलेश शेट्टी आपलं मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शनामध्ये अनेक प्रश्न, ज्या प्रश्नांची सोडवणूक रस्त्याची झाली असेल, बाकीच्या कामाची झाली असेल, त्याच्या बाबतीत देखील आपण मत ऐकलंय, मांडलंय. पण खरं तर आपण जर पाहिलं तर 2020 आणि 21 वर्ष हे पूर्णतः कोविडमध्ये गेलं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काम करण्याकरता सरकार बदलाबदली फार वेळ झाला आणि त्याच्यामध्ये देखील फार वेगवेगळ्या अडचणी आल्या. जे कामं मंजूर झाले त्याला स्थगिती कुठं काय, पण पुन्हा कुठंतरी सरकारमधला प्रतिनिधी असला तर थोडा वेग वाढतो. जिथं एक काम होणार असतं तिथं 10 कामं होतात आणि तशा प्रकारे आपल्या निधीची प्रचिती देखील आपल्याला आलेली पाहायला मिळाली. आज जसं त्यावेळेला आपण जर पाहिलं तर 2022मध्ये कमलेश शेठ आपल्या बाजारपेठेतला जो इथं येणारा प्रमुख रस्ता होता तो होता रामचंद्र खुंट ते डावरे हॉस्पिटल हातमपुरा चौक आणि हातमपुरा चौकातून आपल्या कोठीच्या चौकापर्यंत तो रस्ता 2022 मधला आपल्याला जर आठवला तर अगदी खराब रस्ता होता. कारण त्याचं कारण की ड्रेनेज लाईन टाकली होती खाली आणि ड्रेनेज लाईन टाकल्यानंतर तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे रस्त्याला कुठे निधी उपलब्ध होत नव्हता. पण आपल्याला त्यावेळेला स्वर्गवासीय रसिक कोठारी कॉन्ट्रॅक्टर साहेब यांना आपण विनंती केली की कुठेतरी आपण तो निधी आपण तुम्हाला कुठेतरी उपलब्ध करून देऊ, पण लोकांची गरज आहे. लोक अनेक वेळा भेटल्यानंतर सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळेस भेटतात, आपण दिवसभर फिरत असतो तर सार्वजनिक ठिकाणी कुठं ना कुठं कुणी जरी भेटतं आणि आपल्याला सूचना करतं की असं असं काम आहे ते तुम्ही लक्ष घाला, पण त्यावेळी निधी आपल्याला उपलब्ध होत नव्हता कारण कोविडचा काळ होता. कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळा निधी आरोग्य विषयावर वळला होता आणि म्हणून मग कोविडचे व्हॅक्सिन असतील, औषधं, गोळ्या औषधं मोफत असतील, मास्क वाटप असेल, सॅनिटायझर वाटप असेल किंवा हॉस्पिटलायझेशन असेल, हे सगळं मोफत करण्याकरता हा सरकारने दिल्लीपासून तर आपल्या maharashtra सरकारपर्यंत महानगरपालिकेपर्यंत सगळी हीच परिस्थिती होती. पण तरी देखील रसिक कोठारी साहेबांना आपण विनंती केली आणि त्यांनी आजही तुम्हाला मी सांगतो, कुणी माहितीच्या अधिकारात अर्ज टाका, हा रस्ता कशात झालेला, अहो मंजूर नाही आला, बिल लांब आहे, अजूनही कशात मंजूर नाही तो, एवढा मोठा अंदाजे मला वाटतं त्याची किंमत त्यावेळेस 50 एक लाख असेल, आज त्याच्यापेक्षा जास्त असेल.
बिल नाही निघालं.
पण आज त्याला होऊन 2022-23 म्हणजे जवळपास 2.5 वर्ष त्या रस्त्याला पूर्ण झालेत, पण तरी देखील कुठेही त्या रस्त्याला डंक सुद्धा लागला नाही. असा रस्ता रसिक शेठ कोठारी, स्वर्गवासी रसिक कोठारी यांनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन केलेला आहे. आणि म्हणून आज जसं या रस्त्यात सांगितलं जातं त्यांनी, खरं तर हा रस्ता देखील जसं पूर्वी शासनाकडून निधी आला, निधी ज्यावेळेस मंजूर झाला त्यावेळेस डांबराचे रेट वेगळे होते आणि टेंडर झाल्यानंतर डांबराचे रेट वाढल्यामुळे ते रसिक शेठ म्हणले की आम्हाला ते काही करता येणार नाही, आम्हाला रेटची तफावत ही शेवटी व्यावसायिक मनुष्य कुठलाही कॉन्ट्रॅक्टर काम घेतो तो परवडून असेल तरच घेतो, आता घेत नाहीत. पण त्यांनी आपल्याला सांगितलं की मला जर ही तफावत जर मिळत असेल तर मी तो रस्ता करेल आणि त्याच्यामुळे ते प्रलंबित पडलं. पण नंतर आपण हे सगळं कॅन्सल करून नवीन निधी उपलब्ध केला आणि त्याच्यातनं ह्या रस्त्याचं आज काम आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळं आज कुठंतरी मार्गी लागतंय. आणि म्हणून आज हेच नाही, जसं तात्यांनी सांगितलं की आता रस्ते अनेक ठिकाणी केले, खरं तर आपण पहिली सुरुवात ही आपण जी केली तर ती नगरचं केडगाव देवी मंदिरापासून केली, कॉन्क्रीट करणारा. आपण वाटत असेल 6-7 वर्षापूर्वी सगळ्यात पहिला रस्ता कॉन्क्रीट करून केडगाव देवीच्या मंदिरापासून ब्रिजपर्यंत केला. दुसरा टप्पा आपण घेतला धार्मिक परीक्षा बोर्डचा आनंद आमचा, तिथं जेवढे रस्ते येतात मग यश सक्कर चौकातून असेल तो कॉन्क्रीटकरण झाला, इकडून कोठी चौकातून असेल तो कॉन्क्रीटकरण झाला, इकडून शिवाजी महाराज पुतळ्यापासून आले तर तिथं कमलेश शेटनी अहिंसा चौक उभारला, म्हणजे तिथून रस्ता असेल किंवा आपल्या स्वस्तिक चौकातून रस्ता असेल, हे सगळे रस्ते तुम्हाला सांगतो एक क्वालिटीचे आणि कॉन्क्रीटचे रोड. कमलेश शेठ आपण अहिंसा चौक निर्माण केला तर त्याला एक वेगळा दर्जा, त्या परिसराला एक वेगळं वैभव प्राप्त झालं. एवढं सगळं आपण सर्व लोकसहभाग देखील लागतो आणि मग तुमचं जे आनंद फाउंडेशन असेल त्याचा देखील लोकसहभाग याच्यामध्ये आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि त्यांचं पाहिल्यानंतर, जे आनंद फाउंडेशनचं पाहिल्यानंतर CA लोकांना प्रेरणा मिळाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही चाणक्य चौकात करतो आणि चाणक्य चौकात पुन्हा एक चौक निर्माण झाला. या सगळ्या कामांमध्ये आता तिसरा टप्पा आपण घेतला नगरचं मायवाड्याचं ग्रामदैवत, त्याच्याकडे जाणारा आंबेडकर रोड जो आहे गोवर्धन अपार्टमेंट पासला आंबेडकर पुतळ्यापासून तो आपण वेशीपर्यंत पाहिला तो कॉन्क्रीट झाला. पलीकडे टिळक रोड होता तो कॉन्क्रीट झाला. आता शिवाजी महाराज चौकामधला जो रोड आहे शिवाजी महाराज पुतळ्यापासून वेशीपर्यंत तो आता कॉन्क्रीट करण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. पलीकडचा रोड आहे सक्कर चौकापासून काटवण खंडोबा कामाली तो नॅशनल हायवेचा आहे, म्हणजे केंद्र सरकारच्या मालकीचा रस्ता आहे, त्याला आपल्या राज्य सरकारला पैसे टाकता येत नाही, हा नगरपालिकेसुद्धा काम करता येत नाही. तो संपूर्ण रस्ता केंद्र सरकारच्या मालकीचा आहे. अमरधामपासून जो जातो तो सगळा केंद्र सरकारच्या मालकीचा रस्ता म्हणजे नॅशनल हायवेमध्ये येतो, पण आपल्या त्यावर काम करता येत नाही. पण ते रस्ते आपण गणपती मंदिराकडे जाणारे 3 रस्ते केले, म्हणजे टप्प्याटप्प्याने आपण सगळे नियोजन आता केलेलं आहे. आणि आता तुम्ही फेब्रुवारी महिन्यात जर तुम्हाला आठवत असेल, आता बऱ्याच लोकांना ते लक्षात राहत नाही, पण थोडक्यामध्ये सांगतो, 150 कोटी रुपये निधी आपल्याला शहराला प्राप्त झाला. त्याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर जो नगरचं जे उपनगर आहे, म्हणजे बरेच उपनगर तयार झाले आता, पण सिव्हिलच्या पुढून आपण जो येतो तो कापड बाजारापर्यंत, आता तो देखील रस्ता जवळपास 150 कोटीमध्ये आपला मंजूर झाला. त्याची वर्क ऑर्डर देखील झाली आहे. पुढच्या 8-15 दिवसामध्ये पत्रकार, जसं आता DSP चौक ते पत्रकार रोडचं काम चालू आहे, ते जवळपास 17 कोटी रकमेचं ते पत्रकार चौकाचं रोडचं काम चालू आहे. म्हणजे आपण कुठलाही रस्ता नियोजन करत असताना की रस्ते वर जाऊ नयेत, खोदाई करून करावेत, म्हणजे जेणेकरून दुकानं असतील, आपले व्यवसाय असतील, घरं असतील, हे खाली नाही गेले पाहिजेत, ते लेवलला नाही पाहिजे. आपण ते खोदाई करून केलं आणि म्हणून आपल्याकडं आता पत्रकार चौक ते आप्पू हाती चौक, आप्पू हाती चौकपासून सर्जेपुरा चौक आणि सर्जेपुरा चौकातून भिंगारवाला चौक, भिंगारवाला चौकातून खालून आपल्याला पुन्हा माणिक चौक, आशा टॉकीज परिसरातून कोतवालीपासून पंचपीर चावडी आणि तिथून मायवडा गणपती मंदिरापर्यंत हा रस्ता खोदून कॉन्क्रीटकरण होणार आहे. याचं देखील आता 4 दिवसापूर्वी वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. पुढच्या 4-5 दिवसांमध्ये काम होणार आहे, त्याचं सुरू होणार आहे. आता बरेच लोक तिथं मागच्या 15 दिवसामध्ये आंदोलन करायला गेले, त्यांना माहिती आहे आता वर्क ऑर्डर होणार आहे, आपण श्रेय घेऊ. आता निवडणूक जवळ आले का हे लोक कोविडमध्ये दिसले नाहीत, हे कुठंच दिसले नाहीत, कोणाचा यांचा कधी यांनी नंबर जाहीर केला नाही, कोविडमध्ये काय संकट आलं तर आम्हाला संपर्क करा. पण निवडणूक आलं, जसं मी नेहमी सांगत असतो, जत्रा आली का जे गावातून बाहेर गेले लोक असतात जत्रे करतात, 2 दिवस येत असतात. आता ही जत्रा आहे निवडणुकीची, असे लोक भरपूर येणार आणि आपली दिशाभूल करणार. पण ज्यावेळेला एक संकटकालीन परिस्थिती होती कोविडमध्ये, आपण त्यांना विचारलं पाहिजे की तू कोविडमध्ये कुठं होता दादा, हे आता बाकीचं काहीच सांगू नको. आम्ही जर उद्या जर मृत्यूच्या दरवाजापर्यंत गेलो असेल तर तुझ्यासारखे लोक, तुझे जे वरिष्ठ पक्ष काय तू सांगत असशील अजेंडा बिजेंडा ते बाजूला ठेव, पण तू मात्र कोविडमध्ये कुठं एवढं सांग, पण ते कुणी कधी सांगू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही आमचा नंबर जाहीर केला समाजामध्ये की तुम्हाला कुठली अडचण कोविडच्या बाबतीमध्ये आली नगरपुरती तर मला कधीही संपर्क करा. हे असं मी स्वतः सगळ्या वृत्तपत्र असतील, सोशल मीडिया असतील, असे न्यूज चॅनल असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून मी जाहीर केलं होतं. त्यामुळे मला हजारोच्या संख्येने फोन हे दिवसभरामध्ये यायचे आणि जिल्ह्याचं ठिकाण या ठिकाणी असल्यामुळे अनेक रुग्ण या ठिकाणी आल्यानंतर त्यांची सेवा अगदी अन्नदानापासून जे आनंद फाउंडेशनसारख्या अनेक लोकांनी या नगरमध्ये काम केलं, अनेक लोकांनी मदत केली. आणि त्यामुळे आपण काही एकट्याने कोणी केलं नाही, पण स्वतः फिजिकली तिथे उपलब्ध राहणं आणि त्याला धीर देणं हे देखील काम आपण सातत्याने त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून ह्याच कामाबरोबर विकासात्मक काम देखील लागतं. आणि म्हणून असे अनेक रस्ते या लाल टाकीपासून आपल्या न्यू आर्ट्स कॉलेजपासून दिल्ली गेट मार्गे हा देखील रस्ता तशाच प्रकारचा कॉन्क्रीटकरण होणार आहे. सगळ्या वर्क ऑर्डर आता झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता तुम्हाला या वेगवेगळ्या रस्त्यांवरती अनेक स्वयंघोषित म्हणजे पुढारी हे आपल्याला तुम्हाला तिथं आता आंदोलन करताना पाहायला मिळते. त्याचं कारण जेवढं आहे की आता आमच्या माध्यमातून होतंय, पण हे सगळं काम आपण करू शकलो हे तुमच्या सर्वांच्या मतरूपी जो आशीर्वाद मिळतो त्यासारख्या माध्यमातून आम्हाला जे कार्यकर्त्याला काम करायला संधी मिळते तर त्यावेळेस आम्ही तिथे जाऊ शकतो आणि ते काम करू शकतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळ्या लोकांचं श्रेय असतं आणि त्या तुमच्या श्रेयामुळं आम्ही तिथपर्यंत हा निधी शहरापर्यंत आणू शकतो, आपल्या गल्लीपर्यंत या ठिकाणी आणू शकतो. आणि म्हणून हेच काम आपल्याला करायचं आहे. कुठलंही संकट आलं तर आमच्यासारखे लोक हे नगरमध्ये ठाण मांडून बसतात, त्या प्रश्नाला तोडगा काढतात आणि बाजारपेठ असेल, व्यापारीकरण असेल, ह्याला लक्ष केंद्रित करून आम्ही सातत्याने काम करत आलो. आणि म्हणून आज जर तुम्ही सगळे उपनगर पाहिले तर आज शहरामध्ये सुरक्षित वातावरण असल्यामुळेच हे शहराचा विस्तार झाला. जर इथं कुठंतरी नवीन बिल्डर आज पुण्या मुंबई जाता, तुम्ही जर बोरगाव रोडला गेले, वेदा प्राईड बिल्डिंग झाली 2011मध्ये, वेदा प्राईड, तर बरेच लोक तिथं राहिले आहेत. आता पुण्यातला बिल्डर इथं कधी येऊन कधी करू शकतो, त्याला त्रास झाला तर तो बिल्डर येणार नाही. त्याच्या अलीकडे स्काय ब्रिज बिल्डिंग झाली, ती मनोज छाजेडांची आहे. आता ते सुद्धा पुण्यातला बिल्डर आहे, तो इथं आला. कल्याण रोडला एक आता नाशिकचं बिल्डरचं काम चालू आहे. हे कधी लोक येतात? हे ज्या वेळेला सुरक्षित वातावरण असेल त्यावेळेला शहराचे उपनगर वाढत असतात. नाहीतर इथं जसं पुण्या मुंबईमध्ये चालतं की नगरसेवक असेल, लोक कुठले लोक असतील, हे मान लागेल ते मान लागेल, तर बिल्डर कुणी आला नसता. पण शहरामध्ये सुरक्षित वातावरण असल्यामुळं ही नगरचे चारही बाजूचे उपनगरं ही वाढली आणि त्याच्यामुळं आपल्या बाजारपेठेला एक सगळ्या ठिकाणी आज तुम्ही कुठेही गेले तर बाजारपेठ निर्माण झाली. नागापूर बोलेगावला गेले तिथं बाजारपेठ निर्माण झाली, बायपास रोडला गेले बाजारपेठ निर्माण झाली. अशा प्रत्येक भागाभागामध्ये केडगावसारखं उपनगर असेल तिथं छोट्या मोठ्या बाजारपेठ तयार झाल्या. आणि म्हणून हे सगळं व्यापारीकरण पुढच्या काळामध्ये देखील टिकवण्याकरता विकासात्मक काम देखील फार महत्त्वाचं असतं. तिथं सुरक्षित वातावरण हे ठेवण्याकरता आपल्याला संयुक्तिक प्रयत्न हे प्रत्येकाला करावं लागतात. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं देखील योगदान हे पावलं पावली क्षणोक्षणी ह्या सगळ्या कामांमध्ये होतं. म्हणूनच आज हे सगळं पुढं जाऊ शकलं, होऊ शकलं. म्हणून आज आपल्याकडे देखील हा कार्यक्रम त्याचाच एक भाग आहे. तर मनापासून अशाच रीतीने आपण काम करत राहू. तुमच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि आशीर्वाद हे आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागं पुढे राहतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.